धन्यात गाईला तुझा पहा अंबाबाईला माझा
ऐरा जाव देव दे, काळूबाईच्या नावानं चांगले.
ही धन्यात गाईला.
ऐरा जाव देव धी, काळूबाईच्या नावानं चांगले.
अगं उडगा अंबाबाई झाली सोन्याची पहाट, उडग काळूबाई झाली सोन्याची पहाट. ही आंघोळीला उठ आई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ ग माई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ ग माई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आई, आंघोळीला उठ.
ऐरा जाव देव.
उठ ग अंबाबाई झाली सोन्याची पहाट, उठ ग काळूबाई झाली सोन्याची पहाट. ही आंघोळीला उठ ग माई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ ग देवी, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ ग माई, आंघोळीला उठ, उठ आई, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आई.
नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आज राशीचा कार्यक्रम धरलेला आहे. अमित कोदरे, भाग्यश्री कोदरे धनकवडी या ठिकाणावरनं ते राशीच्या कार्यक्रमासाठी येथे आलेले आहेत. तर आपण राशीचा संपूर्ण कार्यक्रम बघणार आहोत. त्यांचा रास कशी जिंकतात, व्यवस्थित आपण जशा राशी लावू ते देव बरोबर रास ओळखतोय का, आणि हा राशीचा कार्यक्रम ह्यांच्या समोर होणार आहे. मी आंघोळ घातलेली आहे आणि ह्यांच्या समोर हे स्वतः रास लावणार आहे. असं काही वेळेला होतं की गुरु लोक आधी सांगतात आणि मग रास ओळखली जाते, तर असं आपल्याकडे काही केलं जात नाही. हे स्वतः रास लावतात आणि त्या पद्धतीने ज्या ज्या अंगामध्ये देवता आहे, संचार आहे, तर ती बरोबर ती रास ओळखून दाखवतात. तोच राशीचा खरा कार्यक्रम असतो. आधी सांगून मग त्याचा काही फायदा नसतो. तर हे जे आपण करतो हे सगळं समोरासमोर लाईव्ह आहे. तर आपण संपूर्ण कार्यक्रम यूट्यूबच्या मार्फत, इंस्टाग्रामच्या मार्फत पाहणार आहोत. तर सगळ्यांनी नक्की आवर्जून पहा. न चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण कार्यक्रम माझे सगळे बघायला विसरू नका.
हो दिवा दिवाळी लाविती रोज बाई मी तुपाचा, घरी उजेड पडला या या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा.
घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा. दिवा दिवारी लाविती, दिवा दिवारी लाविती, रोज बाई मी तुपाचा. दिवा दिवारी लाविती, रोज बाई मी तुपाचा. घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा. उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा. माझ्या संसारी आनंदी आनंद, तुझ्या भक्तीचा आहे मला छंद. तुझ्या भक्तीचा आहे मला छंद, तुझ्या भक्तीचा आहे मला छंद. माझ्या संसारी आनंदी आनंद.
तर हे राशीचं फळ आहे. हे बघा, हे राशीचं लिंबू आहे. हे फळ उचलल्यानंतर ज्या देवतेच्या नावाने आम्ही लिंबू राशीवर ठेवणार आहे तर ती देवता त्या ज्यांचा संचार आहे त्यांना ती दिसून ते बरोबर ही रास ओळखतात आणि ही रास ओळखल्यानंतर ती खरं विजय असतो. तर हेच दाखवायचं आपल्याला. आणि ते खरं वारं आहे का खोटं वारं आहे, खरं त्यांच्या अंगात संचार आहे का काही वेळेला ढोंग केलं जातं, तर हे ढोंग आहे का खरं आहे याचीही परीक्षा आहे. तर ही देवतेची परीक्षा नसून ज्याच्या अंगामध्ये ह्या देवतेचा संचार आहे त्या व्यक्तीची परीक्षा आहे आणि ती देवता ही खरं अर्थानं पास करून दाखवत असते. तर हे त्यांचे मिस्टर आहे ज्यांचं हे वारा आहे, तर ते दाखवतील आणि जे जे ते ज्या या रास पाच राशींवरती कुठे ठेवतील ती रास बरोबर ओळखली पाहिजे. तुम्ही दोन्ही देवींची नावं घ्या, त्या पाच राशीवर तुम्हाला जिथं वाटत मनापासून बोला आणि तिथं ठेवा राशी.
काळूबाईचं आणि तुझं दोघींचं घ्या.
तर ही जी रास आहे ही रास जर ओळखली तर हे वार खरं म्हणायचं.
कोमल महिमा कळाला तुझ्या नाम जपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा. उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा.
दिवा दिवारी लावीती, दिवा दिवारी लावीती, रोज पैनी तुपाचा, दिवा दिवारी लावीती पैनी तुपाचा. ही घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड. तू ग सत्वाची खरी काळूबाई, तुझ्या साठी मी आलो पायी पायी, साठी मी आलो पायी पायी, तुझ्या साठी मी आलो पायी पायी. ये तू ग सत्वाची खरी काळूबाई, तुझ्या साठी मी आलो पायी पायी, तुझ्या साठी मी आलो पायी पायी, तुझ्या साठी मी आलो पायी पायी. का तू केला ग भगताला राग, का ग धरिलास राग, धरिलास राग, काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, आई धरिलास राग. काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, धरिलास राग, काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, धरिलास राग. ही काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, धरिलास राग, काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, आई धरिलास. काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, धरिलास राग, काळूबाई लाड लाडई ग, का ग धरिलास राग, धरिलास राग. आनंदी काळूबाई, आनंदी काळूबाई, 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 आनंदी काळूबाई, आनंदी काळूबाई, काळूबाई. अव डोंगर गरजला काळू तुझा डोंगर गरजला, ई डोंगर गरजला काळूबाई तुझी नवीन. डोंगर गरजला काळूबाई डोंगर गरजला, डोंगर गरजला काळूबाई तुझी नवीन. काळूबाई डोंगर गरजला, डोंगर गरजला काळूबाई तुझी नवीन. ही डोंगर गरजला काळू तुझा डोंगर गरजला, डोंगर गरजला काळूबाई तुझी नवीन. डोंगर गरज सांभले.
तुळजापूरचं लगेच घे.
गळ्यामध्ये माळ लोबती अंबाबाई बाल खेळती, गळ्यामध्ये माळ लोबती अंबाबाई बाल खेळती. गळ्यामध्ये माळ लोबती अंबाबाई ही गळ्यामध्ये माळ गोमती, अंबाबाई वाण खेळती. गळ्यामध्ये माळ गोमती, अगं अंबाबाई वाण खेळती. गळ्यामध्ये माळ गोमती, अंबाबाई वाण खेळती. गळ्यामध्ये माळ गोमती, अंबाबाई वाण खेळती. ही सजविले तुळजापुरी हळद कुंकू पायरीवरी. सजविले तुळजापुरी हळद कुंकू पायरीवरी. हे गळ्यामध्ये माळ गोमती, अंबाबाई वाण खेळती. मध्ये माळ गोमती, अगं अंबाबाई वाण खेळती.
बघा आई, आनंदी आनंदाने यायचं. तुमच्या इथं रास मांडलेली दोन्ही बहिणींची, ती रास बरोबर राशीत हात घालून तुमचं फळ फुल उचलून दाखवायचं बघा.
तांदळाची रासाज भरली, ही तांदळाची रासाज भरली ग. लिंबू उचलाया काळूबाई उतरली, अंबाबाई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. अंबाबाई उतरली ग आई उतरली. काळू उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. ही आठ दिवसा मंगळवारी, भक्त येते माय तुझ्या दरबारी. भक्त येते माय तुझ्या दरबारी. भक्त येते माय तुझ्या दरबारी. ही तांदळाची रास आज भरली, ही तांदळाची रास आज भरली ग. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. हो लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. मांडीला मांडीला ग, अन आनंद मांडीला मांडीला
तुझा आनंद मांडला मांडला ना, आनंद मांडला मांडला,
ही तुझा आनंद मांडला मांडला ग आई आनंद मांडला मांडला.
तुझा आनंद मांडला मांडला ना, आनंद मांडला. रत्नाची मात आरती वाळू मनोभावे वाळू अंबाबाई तुझे जय जय वाले.
ही संबळ गर्जना ही तुझा संबळ गर्जना, संबळाचा नाद संबळाचा नाद तिन्ही हाती विधारा, शारूप सुंदर नयनी विकिला गोरा, अगल्याली सर्वलीन गळ्यामध्ये कवड्याच्या माळा, आनंदी दे देवी दे देवी.
जय अंबा जय भवानी जय दुर्गा अंबाची मात आरती वाळू मनोभावे वाळू अंबाबाई तुझे आरती जय वाले.
ही सुंदर देवळा उभी रावळाद्वारी, उभी देवळाद्वारी, जिथे होतो आनंदकार होतो ज्या माहूरपुरी, पंचतत्व भुनाई तुझी गाव आरती भवानी गाऊ आरती, हे दोन्ही हात जोडून आई चलाव चरणी, आनंदी देवी देवी.
जय अंबा जय भवानी जय दुर्गा.